राम राम मंडळी, आज माळशिरस इथं भव्य आणि दिव्य असं हिंद केसरीचं मैदान संपन्न झालं आणि बैलगाडा क्षेत्रातील तमाम बैलगाडा शौकीनांचं लाडकं trikut म्हणजे bakasur, sarja आणि विठ्ठल नाना हे तिघं एकत्र या मैदानामध्ये पळताना आपल्याला दिसले. जशा प्रकारे गटाला कोणत्याच बैलगाडा मालकांनी त्यांच्या गटामध्ये गाडी जुपली नाही आणि गाडी जबरदस्त धाव घेत गटातून सेमीला पात्र झाली आणि त्यानंतर सेमीमध्ये तेवढ्याच ताकदीनं गाडी फायनलसाठी पात्र झाली. तो पळ बघितल्यानंतर तमाम सर्जा प्रेमी असतील, bakasur प्रेमी असतील यांना नक्कीच 100% वाटत होतं की कुठंतरी गाडी आज एक नंबरमध्ये राहील, पण असं काही झालं नाही मित्रांनो. या त्रिकुटाला म्हणजे bakasur, sarja आणि विठ्ठल नानांना फायनलला आपलं वर्चस्व राखता आलं नाही. खऱ्या अर्थानं गाडी जरी हिंद केसरीच्या मानाच्या गुलालासाठी पात्र झाली असली, उत्तेजनार्थ बक्षिसासाठी पात्र झाली असली तरी पण त्यांना आज आपलं वर्चस्व सिद्ध करता आलं नाही खऱ्या अर्थानं. पण मित्रांनो, असं म्हटलं जातं की आपण अशा वेळी खेळ भावना दाखवायला पाहिजे, कारण हे बैलगाडा क्षेत्रच असं आहे की इथं कधी काय घडेल, काय होऊ शकतं काहीही सांगू शकत नाही आपण. त्याच्यामुळं आपण कारणं देत बसलं नाही पाहिजे. पण मगाशी जो एक व्हिडिओ बनवला त्यामध्ये कारणांची एक भली मोठी यादी कमेंटच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांच्यापर्यंत पोहोचली आणि त्यामध्ये प्रत्येक जे सर्जा प्रेमी असतील, bakasur प्रेमी असतील यांनी आपापली मतं मांडायला सुरुवात केली की सगळ्यात पहिलं त्यांनी कारण दिलं की सर्जा आणि bakasur यांना आपलं वर्चस्व राखता आलं नाही. त्याचं सगळ्यात पहिलं कारण म्हणजे की जो खांदा बदली केला गेला ते सर्वात महत्त्वाचं कारण होतं. मित्रांनो, कसं आहे की विठ्ठल नाना असतील, मोहिलशेठ धुमाळ असतील यांना बैलगाडा क्षेत्रातील भरपूर वर्षाचा अनुभव आहे खऱ्या अर्थानं, आणि खास करून विठ्ठल नाना तर भयान अनुभव आहे आणि त्यांनी कित्येक गाड्या हाकलेल्या आहेत. त्यांना नक्कीच कुठेतरी जाणवलं असेल की आपला सर्जा, हिंद केसरी सर्जा डावीनं जरी चांगला पळत असला तरी तो पब्लिकनं ठाम नाही. मग अशा वेळी त्याला उजवीनं झुपणंच नक्कीच एक चांगला निर्णय असू शकतो आणि bakasur ला डावीनं झुपणं एक चांगला निर्णय असू शकतो, कारण bakasur हा दोन्ही खांदी आणि पब्लिकनंही ठाम आहे आणि त्याचं म्हणजे एक निर्विवाद वर्चस्व असतं पब्लिकनं पळताना सुद्धा. पण मित्रांनो, तो खांदी बदली केल्यामुळं गाडी फॉल झाली हे कारण देत बसणं चुकीचं आहे. कारण काय असतं की कधी कोणत्या बैलाची ताकद जास्त लागली, कमी झाली, त्याच्यामुळे गाडी फॉल झाली असेल किंवा फाटीत काय किंवा सुट्टीला थोडासा प्रॉब्लेम आला असेल, अशी तमाम वेगळी कारणं दिली गेली. पण खऱ्या अर्थानं गाडी फॉल झाली आणि गाडी उत्तेजनार्थ बक्षिसास पात्र झाली ही आपण मान्य करायला पाहिजे की आपल्याला bakasur ला आणि सर्जाला आपलं वर्चस्व राखता आलं नाही. कारणं किती देणार आहे आपण हो? खांदा पलटी हे कारण असू शकत नाही, कारण याच्या आधी कित्येक वेळा सर्जा आणि bakasur नं खांदा पलटी करून सुद्धा चांगल्या पद्धतीने पळ दाखवत प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. त्यामुळं खांदा पलटी हेच एकमेव कारण असू शकत नाही, कारण उजवीनं डावीनं कोणत्याही साईडनं bakasur चा पळ कधीही कमी जाणवत नाही. आज म्हणजे अगदी तुम्ही गटाला जरी बारकाईनं निरीक्षण केलं असेल तर तिथं सुद्धा कुठंतरी गाडी फाटीतनं बाहेर जाण्याच्या चान्सेसनं थोडी फाटीच्या दिशेनं गेली होती, पण त्यानंतर नानांनी आपली एक म्हणतात ना एक क्षमता दाखवत गाडीला पुन्हा वळणावर आणलं आणि चांगल्या पद्धतीनं गाडी फाटीतनं अंतिम रेषेपर्यंत आणली. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की खांदा पलटी हा एकमेव कारण असू शकत नाही. मग काय जणांनी कारण सांगितलं की पल्ला लांब होता, म्हणजे हा मोठा पल्ला आहे माळशिरसच्या मैदानाचा, त्याच्यामुळं या मैदानामध्ये bakasur चा पैरा कोणतरी वेगळाच हवा होता आणि सर्जाचा पैरा मथुर किंवा बब्याच हवा असायला पाहिजे होता, कारण मथुर हा लांब पल्ल्यासाठी एकमेव एक चांगला पर्याय आहे. कारण आपण मागच्या वर्षी याच मैदानामध्ये मथुर आणि सर्जा जेव्हा एकत्र पळाले होती याच मैदानामध्ये, तिथं त्यांनी प्रथम क्रमांक केला होता. त्यामुळं या मैदानासाठी बब्या किंवा मथुर हाच सर्जाचा पायरा असायला पाहिजे होता. तसं नसल्यामुळं या शेवटच्या लांब पल्ल्यामध्ये दोन्ही बैल कमी पडले असं म्हणू शकतो. खऱ्या अर्थानं आपण हे सगळी कारणं देतोय, म्हणजे भरपूर कारणं देतोय. काही जण म्हणतायत की विठ्ठल नानाच्या जागी जर बबलू चाचा ड्रायव्हर असते तर काहीतरी वेगळा निर्णय असता. काय आहे मित्रांनो की विठ्ठल नाना असो, बबलू चाचा असो, सगळे बैलगाडा क्षेत्रातील एक नामवंत चालक आहेत. खरं तर त्यांना प्रत्येक अनुभव आहे प्रत्येक बैलाचा ह्याचा आणि नक्कीच एकास एक वरचढ आहेत सगळे. आणि विठ्ठल नानांचा नादच करायचा नाही, ते हिंदकेसरी ड्रायव्हर आहेत, त्यामुळं नक्कीच त्यांचा अनुभव म्हणजे म्हणतो ना की उत्तुंग शिखरासारखा आहे. त्यामुळे त्यांनी नक्कीच काहीतरी प्लॅनिंग करूनच बैल हा पायरा जुळवला असणार आहे. आणि आपण ह्या पैऱ्याचा कारण देत बसण्यापेक्षा खऱ्या अर्थानं आपण एकमेव असं एकच कारण दिलं पाहिजे. सगळ्या सर्जाप्रेमी असतील, bakasur प्रेमी यांनी एकच कारण दिलं पाहिजे की आज बब्या आणि घोटचा सर्जा ही गाडी सगळ्यात जास्त चांगली पडली, ही आपण सगळ्यांनी मान्य करायला पाहिजे. म्हणजे आपण गाडी फॉल का झाली, गाडी हे का झाली, काय आहे की हे क्षेत्र आहे. आज जरी मैदानात गुलाल घेतला असेल तर पुढच्या मैदानामध्ये नक्कीच तेवढ्या ताकदीनं ते 1 नंबर 2 नंबरमध्ये पात्र ठरतील. कारण ते म्हणतो ना की ते एक म्हणजे कोणत्याही खेळामध्ये पहिला नंबर येणंच सर्वस्व नाही, आपले एक वर्चस्व कायम ठेवणं ही खूप मोठी गोष्ट असते. आणि bakasur sarja यांचं वर्चस्व नेहमीच असतं. आज जरी मैदानामध्ये गुलाल जरी मिळाला असता तरी त्यांची तेवढ्याच प्रमाणात वाहवा संपूर्ण बैलगाडा क्षेत्रामध्ये केली जाते. खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा अभिनंदन करावं असं वाटतं bakasur sarja आणि विठ्ठल नानाचं की एवढ्या ताकदीनं गट, सेमी आणि फायनलला गाडी पळाली. जरी ही गाडी फॉल झाली असेल तरी आम्हा bakasur प्रेमी असतील, सर्जा प्रेमी असतील यांचं कधीच मन दुखवलं जाणार नाही असं एक मना ठाम करून ठेवा. कारण खूप जण कमेंट करायला लागले की आज मी नाराज झालो, आज दुःख वाटलं की सर्जा bakasur यांना वर्चस्व राखता आलं नाही. मित्रांनो काय आहे की दुःखी होण्यापेक्षा पुढच्या मैदानासाठी नव्या आशेनं, नव्या उमेदीनं आपण तयार व्हायला पाहिजे आणि नक्कीच ती आशा, ती उमेदच आपल्याला प्रथम क्रमांकासाठी सर्जा आणि bakasur ला प्रोत्साहन देईल असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. खऱ्या अर्थानं आपल्याला अभिनंदन करायला पाहिजे बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि सर्जा, गोडचा सर्जा, आदत सर्जा याचं की काय पळाली गाडी, ते अभिनंदन करायला पाहिजे. कॉकटेल आणि अर्जुनचं कडला लागून सुद्धा त्यांनी जबराट पळ दाखवत त्यांनी दुसरा क्रमांक पटकावला. अभिनंदन करायला पाहिजे आपण 3 नंबरला उतरलेली जी गाडी होती त्यांचं सुद्धा, कारण तेवढ्या ताकदीनं ती गाडी पळाली. अभिनंदन करायला पाहिजे घरणिक्याचा राजा आणि चिक्या या बैलजोडीचं सुद्धा. म्हणजे जेवढ्या गाडी होत्या, म्हणजे ते भुंगा आणि जी आपली तिसरी गाडी तेजाची गाडी 3 नंबरला उतरली ती गाडी, सगळ्यांचं अभिनंदन आपण करायला पाहिजे. या कमेंट्समधनं कारणं देत बसण्यापेक्षा तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा की आपण आपलं म्हणजे हार म्हणू शकत नाही, आजचा गुलाल नक्कीच आनंदात व्यक्त करायला पाहिजे आणि bakasur sarja आणि विठ्ठल नानांना अभिनंदनाच्या कमेंट आल्या पाहिजेत. तुम्हाला काय वाटतं, बरोबर ना? राम राम, कमेंट करून नक्की सांगा तुमचं मत.